वाड्याच्या सरकारी दवाखान्याची काय मालक आहे डॉक्टर आहे डॉक्टर नाही डॉक्टर औषध आहे नर्स नाही जे एक्स रे साठी मशीन नाही मशीन असलं तर चे, हे बैंके मदून कर्ज माफी? कर्ज माफ करून टाकायचा नाव घेऊन जातीचं नाव घेऊन हिंदू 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 सांगून आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा सांगा मी पण हिंदू आहे पण माझं लाईटीच बिल का वाढवणार रे माझी पाणी पट्टी माझं घरपट्टी कसला हिंदू सांगतो तुम्हाला ऐशी टक्के लोक हिंदू आहे ऐंशी टक्के हे उपाशी मारत ते म्हणायला पण गरीब माणसांच्या एकी मध्ये फूट पाडायची हिंदू मुसलमानाचे झगडे लावायचे आदिवासी बिगेर आदिवासीचा लावायचा दलित ब्राह्मणांचा लावायचा आणि मग काय करायचं आता जी अजित नवलेनी सांगितलं आदिवासींची जमीन बिगेर आदिवासी सुद्धा आता घेता येत कायदाच बदलून टाकायचा तिथे छत्तीसगड मध्ये बस्तरच्या पूर्ण इलाक्यात आदिवासी तिकडच्या जिंदाल कंपनीशी झुंज देत आहेत झारखंड मध्ये ते झुंज देत आहेत झारखंड हा झाला बहुल आदिवासी राज्य ज्याचा आपलं पालघर बहुल आदिवासी जिल्हा नाव देऊन टाकला पण जमीन कोणाच्या घशात घालताय तुम्ही विकास पाहिजे विकास म्हणजे काय दोन वेळचा नीट पोट भर अन्न जर ऐंशी टक्के लोकांना मिळणार नाही त्याला तुम्ही विकास सांगणार पाण्यासाठी महिलांना हांडा घेऊन एक एक किलोमीटर चालत जावं लागत त्याला विकास सांगणार आज नीट घर नाही आपलं त्याला विकास सांगणार म्हणून हे जे मगाशी सांगत होता ना प्रकाश कि युवकांना जरा दिशाहीन करण्याचा प्रयत्न करते ही सरकार बरोबर आहे करते कारण दिशाहीन केल्याशिवाय त्यांची पोळी शिजवू शकत नाही ना ते पण म्हणूनच झटपट पैसा कमवा दोन नंबरचा पैसा कमवा लुटून पैसा कमवा दुसऱ्यांची चोरी करून पैसा कमवा हे धंदे आहे भाजपवाल्यांचे पण किती जण किती जण कमवतील मुठ्ठीभर लोक बहुसंख्या बहुसंख्या तर आज मरत आहे आणि म्हणून आज महिलांच्या समोर फार मोठी चॅलेंज आहे इथे वाडामध्ये कोका कोला कंपनी आली ना त्यावेळेस महिला लढल्या आणि महिलांनी एक गोष्ट सांगितली त्यावेळेस मला अजून आठवत काय सांगितली बाई ती जमीन जर आमच्या नावावर असली असती ना तर आम्ही कोका कोला कंपनीला कधीच दिली नसती ती आमच्या नावावर नव्हती आणि म्हणून विकून टाकली आणि कोका कोला कंपनी वाल्यांनी वायदा केला त्यावेळेस की आम्ही कंपनी उघडू आणि मग स्थानिक लोकांना रोजगार देऊ आज आहे का स्थानिक लोक त्या कंपन्यांमध्ये असतीलच तर फक्त झाडू मारायला पाणी भरायला साफसफाई करायला ज्यांची जमीन गेली ते काय काय करतात ज्यांची जमीन गेली आज वाडाच्या त्या रस्त्यावर त्या बाया भाजीपाला घेऊन काहीतरी बसतायत काकडी घेऊन आवळा घेऊन काहीतरी घेऊन बसतायत नाहीतर मलवाडा मध्ये जे मोठमोठ्या लोकांचे बंगले झालेले आहेत आदिवासींच्या जमिना घेऊन त्या बंगल्यांच्या लोकांच्या घरामध्ये जाऊन उष्ण उष्ट उष्ट भांडी आणि कपडे धुतायत म्हणजे स्वाभिमानाने शेतकरी म्हणून जे राहत होते आज दुसऱ्यांच्या घरात जाऊन धुळ भांडी करून त्यांचे वेट झाले उलट चक्र फिरत आहे आता आणि म्हणून लक्षात ठेवा हे भाजप आर एस एस हे या देशाला कीड आहे कीड वाळवीसारखं आपल्या आयुष्यात शिरतात सापासारखं आपल्या आयुष्यामध्ये विष पसरवतात आणि ते विष आपण पिऊन एकमेकांच्या डोकी फोडायला लागतो आणि मग ते आरामशील खुर्चीवर बसून आपल्या पोटावर लात मारतात हे राजकारण आपण ओळखायला शिकलं आणि हे सांगायला लागलो की मी या देशाची नागरिक आहे फक्त अंबानी अदा आणि अदानी नागरिक नाही आहे अंबानी आणि अदानीचा पोरगा फक्त नागरिक नाही आहे ती पोरगी फक्त नागरिक नाही आहे आपण सगळेजण आणि आपल्या सर्वांची पोरं बाळ नातवंड हे या देशाचे नागरिक आहेत आणि म्हणून या देशामध्ये जर आपला नातवंडांना नीट आयुष्य जगण्यासाठी तुम्ही कायदे नाही करणार तर तुमची खुर्ची खाली खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे सांगायची आज वेळ आहे जमिनीचा तर लढा लढोच पण जमिनीच्या लढ्याच्या बरोबर हा देश वाचवण्याचा लढा आहे लक्षात घ्या या देशावर अंबानी अदानीचा कब्जा झाला तर आपल्या कोणाची जमीन राहणार नाही आणि म्हणून लढावं लागणार जमिनीचा लढा अंबानी आणि अदानी आणि मोदी आणि शाहच्या विरोधाचा लढा पण फक्त त्यावेळे नाही इलेक्शनच्या वेळेस जेव्हा ये ते येतात त्यांची हिंमत नाही झाली झाली आपल्या दारावर येण्याची त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे लक्षात घ्या भ्यायला पाहिजे कारण आपल्याशी खोट बोलले ते एक नोव्हेंबरला महिलांची मोठी रॅली आहे डानूला पंचवीस हजाराची रॅली करण्याची जबाबदारी इथे बसलेल्या आपल्या सगळ्यांची आहे दंडनीत रॅली करायची आपल्याला आजची ही पब्लिक मीटिंग आणि जाहीर सभा बघून अनेक चोरांच्या हृदयांच्या ठेका वाढले असतील नक्कीच एक नोव्हेंबरची ती मजबूतीची रॅली करून महिलांच्या विरोधात जे षडयंत्र करतात त्यांना त्यांच्या हृदयाचा ठेका आपल्याला वाढवायची आहे आपलं आयुष्य आपल्या हातात घ्यायला शिका कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि कॉम्रेड श्यामराव पेरुळेकर आणि कॉम्रेड आपल्याला हेच शिकवलं तर जगा लाचारी हे बिलकुल चालणार नाही कोणाची कोणाची लाचारी चालणार नाही आपण माणसं आहोत माणसासारखं आपण जगायला शिकलं पाहिजे दुसऱ्याला शिकवलं पाहिजे आणि अशा पद्धतीने ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये हा बावटा हातात घेऊन विळा हातोडा तारा हातात घेऊन एक नोव्हेंबरची रॅली मजबूतीने यशस्वी करून आपण पुढे जाऊया आपला वारसा हा काही कमी वारसा नाही आहे मजबूतीचा वारसा आहे रक्तानी रंगलेला हा लाल बावटा आहे त्या रक्ताशी इमानदारी दाखवणारे जे लोक आहेत ते सगळे पुढे येतील आणि सगळेजण या रक्ताला बिलकुल काळीमा होऊ देणार नाही अशा पद्धतीची जिद्द आपण या मेळाव्यातून घेऊन जाऊ पाड्यापाड्यावर गावागावामध्ये जाऊन लाल बावटा भारत देश ठाणा पालघर जिल्हा दोन हात या आर एस एस बी जे पीवाल्याबरोबर केल्याशिवाय राहणार नाही आपण मार्ग दाखवू पूर्ण महाराष्ट्राला आपण मार्ग दाखवू पूर्ण देशाला कसं हा देश वाचवायचं आहे तुम्ही सगळेजण मिळून आपण सगळेजण मिळून हे करूया या विश्वासाने माझे दोन शब्द येथे मी थांबवते इन्कलाब जिंदाबाद धन्यवाद कॉम्रेड अतिशय